नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रियंका गांधी यांनी ट्विटरच्या माध्यमातून काही घोषणा करण्यात आलेल्या आहेत, ते आपण पाहूया. शेतकऱ्यांची कर्जमाफी, भूमिहीनांना जमीन या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. बेरोजगारी, महागाई आणि आर्थिक संकटावर कायमस्वरूपी उपाय आहे. गरीब कुटुंबातील महिलांना वर्षाला 1 लाख रुपये, 30 लाख सरकारी नोकऱ्या, शैक्षणिक कर्जमाफी, भूमिहीनांना जमीन, सुशिक्षित तरुणांना 1 लाख रुपयाची अप्रेंटिसशिप, MSPची हमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि अशा सर्व घोषणा आमच्या संपूर्ण जनता काँग्रेसच्या पाठीशी असल्याचं या ठिकाणी प्रियंका गांधी यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं आहे. या ठिकाणी सर्व घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. पुढे त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे की आरोग्याचा अधिकार, 25 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार, किमान वेतन 400 रुपये प्रतिदिन देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. मनरेगाच्या धर्तीवर शहरी रोजगार हमी योजना या ठिकाणी राबवणार असल्याचं सुद्धा स्पष्टपणे सांगितलं आहे. असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी अपघात विमा आणि सामाजिक सुरक्षा या ठिकाणी दिली जाणार आहे. प्रमुख शासकीय कामामध्ये कंत्राटी पद्धत ही पूर्णपणे बंद करण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. प्रत्येक मुलाला 12वीपर्यंत मोफत शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्नशील असल्याचं सुद्धा सांगितलं आहे. तरुणांना 30 लाख नोकऱ्या देणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तसेच प्रत्येक नागरिकाला 25 लाखाचा रुपयाचा विमा या ठिकाणी उपलब्ध केला जाईल. गरीब कुटुंबातील महिलेला 1 लाख रुपये, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना MSPच्या कायदेशीर हमीसाठी या ठिकाणी तरतूदसुद्धा केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी व इतर सामान्य नागरिकांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.